हे गजानन, तू आदीश्वर, तू परमेश्वर, तूच ईश्वर. सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू. मोदक प्रिय तू, मंगलदाता, भक्तांची कामना पुरविता. महाद्वार या नगरीचा तू, महाद्वार या नगरीचा तू, दैवत मुझा विनायका तू, दैवत मुझा विनायका तू. हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन.
सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू. मोदक प्रिय तू, मंगलदाता, भक्तांची कामना पुरविता. महाद्वार या नगरीचा तू, महाद्वार.
शिवतेज सार्वजनिक उत्सव मंडळाची स्थापना करून आता 24वं वर्ष आहे. या उत्सवाच्या निमित्तानं ते आमचे संस्थापक श्री रमेश शेठ खडकर, अध्यक्ष बंडू शेठ झिंगरोट, उपाध्यक्ष शिवाजी कचरे यांच्या माध्यमातून इथं अन्नदान, भजन, कीर्तन आणि त्याचप्रमाणे समाजोपयोगी सामाजिक कार्य इथं केलं जातं. त्याचप्रमाणे या मंडळाचं एक विशेष आहे असं की महिन्याला इथे महाप्रसाद दिला जातो. चतुर्थीच्या दिवशी प्रत्येक महिन्याला इथं महाप्रसाद केला जातो. समाजोपयोगी काम म्हणजे त्यांचं आरोग्य शिबिर आहे. नंतर त्याचप्रमाणे नेत्र शिबिर, चष्मा वाटप आणि अजून असे आरोग्यविषयक जे काही प्रकल्प असतात, विद्यार्थ्यांसाठी ज्या काही सोयी आहेत, वह्या वाटप आहे, बुक्स वाटप आहे आणि त्याचप्रमाणे मग वेगवेगळ्या अशा विद्यार्थ्यांसाठी स्पर्धा आयोजित करणं, मेडिकल कॅम्प आयोजित करणं, महिलांसाठी विविध कार्यक्रम आयोजित करणं हे या मंडळाचं एक वैशिष्ट्य आहे आणि हे काम आहे. या मंडळाचं या वर्षाचं हे 24वं वर्ष आहे आणि त्यानिमित्तानं भजन, त्याच्याप्रमाणे रोज सकाळ संध्याकाळ आरतीची महाआरती होत असते इथे. हा खारघरचा महाराजा या नावानं हा गणपती ओळखला जातो. खारघरचा महाराजाकडून सगळं खारघरमधील तमाम जनतेला निरोगी ठेवण्यासाठी आणि त्यांचं जीवनमान सुखसोयीचं व्हावं हीच या राजाच्या चरणी आमची प्रार्थना.